हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत शेंगाचे लाडू. तर एक अर्धा किलो शेंगदाणे आहेत, त्याला मिडियम गॅसवर भाजून घेते. लहान मोठ्यांशी सगळ्याला खाता यावं मी असे शेंगाचे लाडू बनवत आहे. आता याला मिडियम गॅसवर भाजून घेते. शेंगदाणे जोपर्यंत सहज शेंगदाण्याची साल निघत नाही तोपर्यंत शेंगदाणे भाजायचे आहेत, मिडियम गॅसवरच भाजायचे आहेत. बघू शकताय आता शेंगदाणे छान व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता थंड करायला साईडला ठेवूया. आता नंतर आता गूळ चिरून घेऊया शेंगदाणे थंड होईपर्यंत. या पद्धतीने गूळ जर चिरला तर फास्ट होते, खूप लवकर चिरले जाते, बघू शकताय. आणि हात पण दुखत नाही, लगेच चिरले जाते आणि एकदम बारीक गूळ चिरले जाते. बघू शकता एकदम असा पेढ्यासारखा गूळ झालेला आहे, एकदम बारीक. तर गूळ अर्धा किलो आहे, शेंगदाणे आपले अर्धा किलो आहे, तर गूळ पण मी अर्धा किलो घेतलेला आहे. आता शे मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊया शेंगदाणे. छान भरड काढलेली आहे, याच्यामध्ये आता गूळ घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने आता मी गूळ शेंगदाणे मिक्सरला फिरून घेते. बघू शकताय छान झालेलं आहे, सहज लाडू वळल्या जातील असं आपलं सारण झालेलं आहे. तर पूर्ण मी मिक्सरला असेच फिरून घेते सगळं. छान आता व्यवस्थित झालेलं आहे सारण. आता मिक्स करून घेते, कुठं गिठोळी न राहता व्यवस्थित गुळाची छान मिक्स केलेला. एक चमच याच्यामध्ये आता तूप घालून घेते, कारण छान लाडू वळल्या जातात आणि तूप पण पोटात जाईल. एकच चमच घातलेला आहे, कोणाला आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालते, पण मी एक चमच आता मिक्स करून घेते. एक चमच तूप घातलेला आहे, व्यवस्थित सगळीकडे लागेल असं मिक्स करून घेते. आणि लगेच सारण झाले की लगेच लाडू वळून घ्यायचं. लगेच लाडू आता मी वळून घेते याचे. आता छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गरम गरम असतानाच लगेच लाडू वळून छान वळले जातात. तर याचं लाडू वळून घेते, तुम्हाला जे साईज पाहिजे ती, लहान मोठी, लगेच लाडू वळले जातात, बघू शकताय. आता याच पद्धतीने मी पूर्ण लाडू बांधून घेते. आपले एक अर्धा किलोचे लाडू आहे ते. छान आपले लाडू आता तयार आहेत खाण्यासाठी, बघू शकताय खूप भारी झालेले आहेत.